स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत अस्मिता या पात्रातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री monika dabade नुकतीच आई झाली आहे. तिने 15 मार्च रोजी मुलीला जन्म दिलाय. मोनिका 8व्या महिन्यापर्यंत शूटिंग करत होती. 8वा महिना पूर्ण झाल्यावर तिने मॅटर्निटी लीव्ह घेतली. नवरा चिन्मय आणि बाळासोबतचा फोटो शेअर करत तिने मुलगी झाल्याची बातमी सोशल मीडियावर शेअर केली. पण मोनिकाला दिलेल्या तारखेआधीच डिलिव्हरी करावी लागली आहे. तिने याबद्दल नुकताच खुलासा केलाय. काही कॉम्प्लिकेशन्समुळे डॉक्टरांनी लवकर डिलिव्हरी करायचा सल्ला दिला होता. वयाच्या 35शीत आले आणि बाळाचं वजनही 3 किलो, म्हणजे बाळ एकदम हेल्दी होतं. पण वय आणि मुंबईतला उन्हाळा सहन होत नसल्याचं मोनिकाने सांगितलं. तिला धड जेवणही जात नव्हतं, जीव घाबरा घुबरा व्हायचा असं तिने खुलासा केलाय. आणि म्हणूनच डॉक्टरांनी डिलिव्हरी लवकर करू शकतो हा सल्ला दिला. 1 मार्चला मला 9वा महिना लागला. बाळाचं वजन चांगलं आहे, माझं बीपी सुद्धा नॉर्मल आहे. त्यामुळे मला डॉक्टरांनी 2 ते 3 तारखा दिल्या. मी त्यातली एक तारीख निवडली. काही लोकांना हे पटणार नाही, बाई पण आहे, सहन करावं लागेल असं सगळं म्हणतील, पण मला हे खरंच सहन होत नाहीये असं या व्हिडिओमध्ये मोनिका म्हणतेय. डिलिव्हरीनंतर बाळाचं आरोग्यही उत्तम आहे अशीही माहिती तिने दिली आहे. सोशल मीडियावर तिने ही बातमी शेअर करताच चाहते आणि कलाकार मंडळींकडून शुभेच्छांचा वर्षाव झालाय. मोनिका काही महिन्यांनंतर पुन्हा एकदा मालिकेत कमबॅक करणार आहे. तुम्हाला तिच्या निर्णयाबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.